अमरावती जिल्ह्याच्या अंजनगाव तालुक्यातील पांढरी खानमपूर इथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रवेशद्वार अशा नावाचे कमान गेट लावण्याच्या मुद्द्यावरून समोरासमोर आलेल्या दोन गटापैकी एका गटाने गुरुवारी दुपारी विभागीय आयुक्त कार्यालयावर धडक दिली. दरम्यान मुद्दा निकाली काढण्यासाठी प्रशासनाने तीन दिवसाचा अवधी मागितला असून तोपर्यंत आम्ही जागचे हलणार नाही या निर्णयावर आंदोलनकर्ते ठाम आहेत. त्यामुळे प्रशासनापुढे अजब पेच निर्माण झाला असून रात्री उशिरापर्यंत ही स्थिती कायम होती. प्रवेशद्वारासाठी सर्व प्रशासकीय सोपस्कार पूर्ण करण्यात आल्याने आम्हाला त्वरित बांधकामाची परवानगी द्या आणि याच मुद्द्यावरून अॅट्रॉसिटी दाखल झालेल्या व्यक्तींना त्वरित अटक करा अशी त्यांची मागणी आहे. या मागणी संदर्भात आंदोलनकर्त्याच्या एका प्रतिनिधीने विभागीय आयुक्त डॉक्टर निधी पांडेय यांची भेट घेतली व चर्चा केली, परंतु तोडगा निघाला नाही. दरम्यान प्रशासनाला तीन दिवसाचा अवधी द्या असा आयुक्तांचा प्रस्ताव आंदोलनकर्त्यांनी धुडकून लावलाय आणि तोडगा निघेपर्यंत आम्ही इथेच ठाण मांडून बसतो अशी भूमिका घेतली. अकोला जिल्हा प्रतिनिधी संजय क्षीरसागर, Shivshahi News, अंजनगाव.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.